माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, आनंद चॅरिटेबल संस्था आणि भगिनी संस्था आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या संस्थेतील सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची शैक्षणिक सहविचार सभा रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विजय जनार्दन फुलारी सर, कुलगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, श्रीमती वैशाली पाटील, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी आष्टी, इंजिनियर संतोष सायन नाडा कुलगुरुजी, लाईफ कोच ट्रेनर, सेवानिवृत्त शाखाधिकारी, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र राज्य. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय भीमरावजी धोंडे साहेब, संस्थापक अध्यक्ष, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, आनंद चॅरिटेबल संस्था व भगिनी संस्था आष्टी, डॉक्टर अजयदादा धोंडे, सहसचिव, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ आष्टी तथा राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, माननीय अभयराजे धोंडे, कोषाध्यक्ष, आनंद चॅरिटेबल संस्था आष्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर संतोष अडकुल, भास्कर चाटे, डॉक्टर अजय धोंडे, अभय धोंडे, राजेंद्र धोंडे, नामदेव धोंडे, किशोर हंबर्डे, सतीश शिंदे, ॲडव्होकेट हनुमंत थोरवे, विजय शेठ मेहेर, नियामत बेग, अशोक साळवे, दिनकरराव तांदळे, भाऊसाहेब लपाटे, राम खाडे, प्राचार्य डॉक्टर सोपान लिंबोरे, प्राचार्य डॉक्टर हरिदास विदाते, प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय वाघ, ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे, इंजिनियर बाळासाहेब भुकन, छगन तरटे, अण्णासाहेब लांबडे, संपत शेळके, संतोष कदम, संजय चंदनशिव, कुंडलिक आसवर, उद्धव विधाते, गौतम ससाने, गौतम सावंत, अनिल जायभावे, YR Garje, Raghunath Shinde, Sambhaji Jagtap, Adesh Nimonkar, Sandeep Pagare, संस्थेचे सर्व प्रशासकीय अधिकारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. कुलगुरू डॉक्टर फुलारी यावेळी म्हणाले, खाओ पिओ आराम करो अशी अवस्था शिक्षक प्राध्यापकांची असू नये. आईप्रमाणे मातृसंस्थेवर प्रेम असेल तर ती शैक्षणिक संस्था नावारूपाला तसंच येते, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर यावेळी डॉक्टर संतोष अडकुल गुरुजी म्हणाले की माणसांच्या अपेक्षांची यादी वाढली की जीवनात दुःख होते. एकाच कारणाने सर्वजणांचा आनंद गेलेला आहे, ते म्हणजे तणावाने. मनासारखे घडले नाही तर वाट्याला दुःख येते. मनाविरुद्ध घटना घडली तरी डोके शांत राहायचे आणि नंतर योग्य ॲक्शन घ्यायची. मनाचा कॅन्सर सत्य स्वीकारले नाही तर वाढतो. जीवन जगताना समतोलाने जगले पाहिजे, आयुष्याला बॅलन्सिंग ठेवावे, असे आवाहन डॉक्टर संतोष अडकुल गुरुजी यांनी केले. यावेळी प्रशासन अधिकारी डॉक्टर DB Raut, engineer doctor Santosh Adkul यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन प्राध्यापक लक्ष्मण मिसाळ व प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब खेमकर यांनी केले. तसेच मान्यवरांचे परिचय वाचन प्राध्यापक पोपट काळे यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर श्रीराम आरसूळ यांनी मानले.
पक्षीचं नाव घेतले काय करायचं? भूर करायचा. ओके, चलो रेडी रेडी, चलो रेडी. हत्ती, आयुष्य एवढे हत्ती इथं एकदम. हत्तीला कोणी उडवले? एखादा हात वर करा, एकट्याने हात वर करा फक्त. हा यस सर, तुम्ही हा पांढरे शर्ट वाले उभे राहा. सर कुठे राहता? नगरला राहतात. नगरला हत्ती उडतात. Thank you. जाने जाने रेडी. चोर, आई शपथ, चोर. जे जे ज्याने ज्याने चोरला हात वरती केले ते अगदी बरोबर आहे. ज्याने नाही केले त्याने काय करा? टक करा. का बरं? चोर काय चोरी केल्यानंतर तिथंच बस, हे अर्धा तासाने भूर करायचं नाही. हा बाबा, कावळा, कावळाला पंख असतात, त्या उडतंय, हा भूर, असं नाही. उशिरी केले तरी काय टक काय. शेजारच्यानी बघा, आता स्वतः नाही टक करायचं, कोण करायचं? चला रेडी. कावळा, चिमणी, भूर आवाज येणार. तुमचे विद्यार्थी जर तुम्हाला रिस्पॉन्स दिले नसेल तर तुम्हाला राग येतो की नाही शिक्षक वर्ग, है ना? तसं जगामध्ये सगळ्यात अवघड म्हणजे कुणाला शिकवायचं? कुणाला शिकवायचं? शिक्षकांना शिकवायचं लय अवघड आहे. मी इंजिनिअरिंग कॅटेगरी मधला आहे. मला काय केले, वाघासमोर चारा खायला दिले. मी शेळी आहे सध्या, है ना? वाघासमोर मला खायला दिले चारा. आता ते वाघाला बघू का त्या चाराला बघू, है ना? तुम्ही सगळे रती महारथी आहेत, बरोबर आहे? गुरुजन वर्ग आहे, बरोबर आहे? तुम्हाला शिकवायचं लय अवघड आहे, पण जाता जाता थोडा वेळ दिले आपल्याला काही गोष्टी सांगून जात असतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.